राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांडामधील आरोपींची नार्को टेस्ट करून हा तपास सीआयडी यंत्रणेकडे द्यावा, हा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवावा, शासनाने आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी शेवगाव तालुक्यामधील वकील संघटनेनं केली आहे. राहुरी बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे अपहरण करून पाच लाखांच्या खंडणीसाठी हत्याकांड झाल्याची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ शेवगाव तालुक्यामधील बार असोसिएशन अध्यक्ष आणि सदस्यांनी शेवगाव न्यायालय ते तहसील कार्यालय दरम्यान मोर्चा काढून नायब तहसीलदार राहुल गुरव यांना निवेदन दिलं आहे. याप्रसंगी शेवगाव तालुका वकील संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह शेवगाव तालुक्यामधील वकील बांधव मोठ्या संख्येनं हजर होते.
राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव वकील आणि त्यांच्या पत्नी सौ मनीषा आढाव यांचा निर्घृणपणे आरोपीने खून केलेला असून हे एकदम निंदनीय कृत्य केलेलं आहे. वकिलांबद्दल असुरक्षित भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाने त्वरित याची दखल घेऊन ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावं या मागणीसाठी व त्या दुःखद घटनेचा निषेध करण्यासाठी शेवगाव तालुका वकील संघ व शेवगाव तालुका वकील संघाचे सर्व पदाधिकारी व सन्माननीय सदस्य आज उपस्थित राहून माननीय तहसीलदार साहेब, माननीय शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांना आज रोजी आम्ही सर्वांनी मिळून सदरचं निवेदन दिलेलं आहे.
आज आम्ही राहुरी येथील जी दुःखद अशी घटना घडली, आढाव दापन दाम्पत्याचा जो निर्घृण खून झालेला आहे, त्या घटनेच्या अनुषंगाने निषेध नोंदवण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्या अनुषंगाने आम्ही वकील संघ शेवगाव तसंच महाराष्ट्रातील सर्वच वकील बांधव या घटनेत जे आरोपी आहेत त्यांची नार्को टेस्ट होऊन त्या घटनेची पार्श्वभूमी किंवा सत्य परिस्थिती काय आहे ती समोर यावी यासाठी व्यवस्थित तपास व्हावा आणि तो तो तपास सी बी आय मार्फत व्हावा या माग ही महत्त्वाची मागणी. त्या मागणी आम्ही सरकार पोहोचण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.